की त्यांच्या नियुक्तीसाठी तर गावकरी आंदोलनाला बसले, Santosh Deshmukh यांचं कुटुंबीय बसले आणि ते विनंती करतात की आता हे आंदोलन थांबवावं.
नाही, हा विषय जो आहे तो जवळपास 3 महिन्यापासून 3 महिने जरी कुटुंब असेल, एक गाव असेल, आमचा सर्व जिल्हा असेल की न्याय मागतो, या न्यायासाठी मायबाप सरकारने फास्ट ट्रॅकवर सगळ्या गोष्टी करणं अपेक्षित आहे. हे करत असताना काही गोष्टींचा ज्या जी कुटुंब म्हणून कुटुंबाची जी मागणी, ठीक आहे, आम्ही काय मागणी करतो लोकप्रतिनिधी म्हणून, याच्यापेक्षा कुटुंबाची मागणी जी आहे त्याला प्राधान्य देऊन शासनानं त्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. तर कुटुंबाने केलेल्या मागण्यासुद्धा जवळपास 5-6 मागण्या आहेत. पहिली एक मागणी त्यांची आहे की उज्ज्वल निकम साहेबाची नेमणूक करावी या प्रकरणात. मला वाटतं ते आज झालेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर सरकारचं आम्ही अभिनंदनही करू. त्या प्रकरणात यांच्या मागणीप्रमाणे त्यांनी आज मंजुरी दिली आणि त्यांची नियुक्ती झाली. आता राहिला विषय दुसरे जी विषय आहेत की ह्याच्यात त्यांची नियुक्ती जरी केली असली तर हे प्रकरण घडलं का आणि घडवण्यासाठी जबाबदार कोण कोण, कारण ह्या प्रकरण घडदार जे लोक आहेत त्या लोकांना शासन झालं पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे, हे सर्वात महत्त्वाची कुटुंबाची आमची मागणी. सदस्य म्हणून माझी पण तीच मागणी असली पाहिजे. की विषय असा आहे की या पोलीस स्टेशनला असणारे जे PSI असतील, PI असतील, यांनी वेळेत ह्याची नोंद घेतली नाही. कारण जी तसं तर विचार केला तर 28 मेला जी घटना घडली, 29 मेला त्याची एक खंडणीचा गुन्हा झाला. त्या दिवशी जर अलर्ट मोडवर येऊन पोलीस यंत्रणेनं जर सगळ्या गोष्टी हँडल केल्या असत्या, पुढची घटना घडल्या नसत्या. तर ठीक आहे, त्या दिवशी घटना घडली, कारण त्याच्यात बी एका आरोपीचं नाव आलं आणि इतर एक, आणखी इतर एक कोण आहे त्याचा पत्ता आणखी पोलीसला नाही. मग ही आज तुमच्या सर्वांच्या वाहिनीच्या माध्यमातून मी SP साहेबालाही सांगणार आहे, आम्ही रायटिंगमध्ये सुद्धा देणार आहे की इतर एक जो आरोपी टाकला तो कोण आहे तो पण हुडका पाहिला. म्हणजे एक एक मुद्दा, जी 28 मेलाच घडलेली घटना 29ला त्याचा FIR झाला आहे. त्या 29 मेच्या घटनेमध्ये एक कुणीतरी घुले, रमेश घुले नावाचा काहीतरी व्यक्ती आहे, त्याचं पुढं काय झालं, त्याच्यावर पुढं ती केस कुठं चालली, इतर एक अशा नावाचा एक FIR झाला होता खंडणीचाच. तर त्या इतर कोणही तो का अटक नाही, इतर कोणही पोलीसला आणखी का कळला नाही. आता त्या घटनेला जवळजवळ 6, 7, 8 महिने 10 झाले त्या पण घटनेला. पहिला 28 मेची 29 मेची जी घटना आहे, तर तो एक आरोपी कोण आहे तो पकडला पाहिजे, पहिली मागणी कुटुंबाची, त्याच्याप्रमाणे आमची पण त्याला सपोर्टेड आहे, ती पहिली मागणी. त्याच्यानंतर त्यांचं दुसरं म्हणणं आहे की जी घटना ही घडली 29 नोव्हेंबरला, 29 नोव्हेंबरला ज्या दिवशी खंडणी मारहाण केली, ज्याने ती खंडणीतून सुरुवात झाली, त्याच्यानंतर खंडणीचा गुन्हा आवाडा कंपनीनं सुद्धा द्यायला लेट केला का पोलिसने घेतला नाही, ह्याची चौकशी करा. कारण 29 तारखेचा गुन्हा जर 11 तारखेला नोंद होतो, 11 डिसेंबरला, अमित शहा यांची भेट घेतल्याच्या नंतर मग त्याच्या अगोदर 29 तारखेपासून का दाखल झाला? तर तोच दाखल त्या दिवशी झाला असता त्याची चौकशी आता SPनं केली पाहिजे, कारण SPकडे त्याचा विषय आहे. आताचे जे SP त्यांच्याकडे तो विषय येतो, त्याच्यामुळे त्यांनी त्या प्रकरणाची चौकशी केली पाहिजे. SP साहेबाकडे जे दोन्ही विषय आहेत, मी अगोदर बोललेला 29 मेचा पण आणि आताच्या हे 29 नोव्हेंबरचा पण, दोन्ही विषय SP साहेबाकडे येतात आजच्या परिस्थितीत. तर याची चौकशी SP साहेबांनी केली पाहिजे. ही एक ह्यांची गावकऱ्यांची, कुटुंबाची, आमची सर्वांची मागणी. त्याच्यानंतरचा दुसरा विषय आहे की 6 तारखेला ही घटना घडली. 6 तारखेला घटना घडल्याच्या नंतर तिथं जी हा आमचा इथला जो कर्मचारी ज्याला मारलं तिथं संतोष अण्णा गेला आणि गेल्याच्या नंतर त्याच्यावर पण हात उचलला गेला. तिथं गेला म्हणजे त्याच्या एरियात येऊन जर कोणी बाहेरचे लोक दादागिरी करत असतील, गुंडगिरी करत असतील आणि त्याच्या एका गावातल्या एका कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा गावातला तो नागरिक आहे ना, तो तिथं सर्व्हिसला असला तरी पण त्या कार्यक्षेत्रात तो सर्व्हिसला आहे आणि त्याला जर जाऊन कोणी मारहाण करीत असेल तर त्याच्यावर काय झालं, त्याला फोन आल्यानंतर त्याचं जायचं काम आहे, तो गेला. गेल्याच्यानंतर त्याला बी मारलं गेलं. त्याच्यानंतर मग आता समजा आता मी इथं आलो, मला कोणी मारलं तर माझ्यासोबतचं कोणीतरी कोणाला मारणारच, गावात येऊन दादागिरी कसं करतो, काय करतो. त्याच्यामुळे थोडंफार काही झाला विषय तो. त्याच्यानंतर बी त्याला जातीवाचक शिवाय, कारण जवळचेच असल्यामुळं सगळं माहिती आहे कोण कुठल्या कास्टचा कोण कुठला, त्याला जातीवाचक शिवाय दिल्या, काय काय केलं, एवढं काय बरंच काय घाण घाण बोलले. तर त्याची जर रीतसर फिर्याद द्यायला गेले होते अट्रॉसिटीची, ते फिर्याद जर 6 तारखेलाच घेतली असती ते सर्व आरोपी अटक झाले असते त्याच दिवशी. त्याच दिवशी जर ही अटक झाली असते तर ही पुढचा घटना घडलीच नसती ना. ह्या 6 तारखेचा राग मनात धरूनच ही 9 तारखेची घटना घडली ना. मग 6 तारखेला ही घटना घडल्याच्या नंतर सगळे आता झालं सोडासोडी म्हणून सगळे जिकडे तिकडे गेले. हा पण परत पुन्हा मला वाटतं 7 आणि 8ला लातूरला गेला, की आता लातूरला घर मुलगी असल्यामुळे सगळं तिथं असल्यामुळे तो गेला. ते सहज त्यांचं काय असं नव्हतं टेन्शन काय असं वाटलं, पण भेटले. पण यांच्या मनात एवढा राग धरला आणि ह्यांना कुठंतरी इन्सल्ट काय वाटत होतं, हे म्हणजे बीड जिल्ह्याचे मसियात झाले होते ना मारामारीतले, म्हणजे त्यांचा तिकडून मास्टर माइंड परळीत बसून रिंग हलवायचा आणि त्याला सत्ता द्यावरून एक सात एक जणाची, त्याच्यामुळे ही घटना घडत होत्या, बीड जिल्ह्यात घडत होत्या. पण आमच्या तालुक्यात ही विषय थोडा कमी होता, पण या तालुक्यात सुद्धा यांनी येऊन फार आमच्या घरापर्यंत येऊनच हा प्रकार केला. तर बोलू मग त्याच्यानंतर त्यांनी 6 तारखेची ही घटना घडली त्या दिवशी मग त्याच्या दोषी कोण आहे? ज्यांनी ती फिर्याद नोंदवून घेतली नाही तो दोषी, त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई करा, ही एक मागणी. म्हणजे त्या दिवशी आणि त्याच्यानंतर ही जी घटना 28 मे 29 मधून पासून जेवढे जेवढे नावं सांगितले ती पोलिसांचे याचे, त्याचे CDR का तपासले नाहीत पोलिसने आतापर्यंत? पोलिसला CDR सापडत नाहीत का? अरे माझा फोन टॅप करत होते ना इलेक्शनमध्ये, सगळ्या मीडियाला माहिती आहे. मग आता ह्यांना कसं हे आता जे एखाद्या निवडणुकीमध्ये एखादा उमेदवार जर असेल तर त्याचे फोन टॅप केले जातात लोकसभेसारख्या निवडणुकीत. मग आता ही एवढं सेन्सिटिव्ह विषय आहे, त्याचा CDR काढता येत नाहीत. त्याच्यामुळे ती मागणी की ती CDR सुद्धा त्यांचे काढून जे जे इथं कोण पाटील असतील, महाजन असतील, जे जे कोणी होते त्यांच्या सर्वांचे ज्यांनी हे प्रकरण 6 तारखे घेतलं नाही त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी तर पहिल्या क्षणापासून पहिल्या बाईटला बोललोय दिल्लीमधून की तो पाटील नावाचा जो PSI आहे त्याला तुम्ही सह आरोपी करा, पण आणखी केलं नाही. म्हणजे पोलीसला वाचवायचं काम करता येते आणि मग आमची चौकशी करणार, काही चौकशी करणार, सह आरोपी करा, नसेल तर तो दोषी नसेल तर सुटल, पुन्हा त्याला बहाल करा सगळं. सह त्याला पण केलं, केजलाच पाठवलं. मग असा जर शासन लोकप्रतिनिधीचा राजीनामा मागते, कुणी काही जण बरेच काय काय करतात, ह्याचं काय अधिकारी? ही ही कुटुंबाची मागणी, गावकऱ्यांची मागणी, त्याच्याप्रमाणे आमचाही त्याला सपोर्ट आहे आणि त्याच्याप्रमाणे झालं पाहिजे. आणि या सगळ्या घटना या दोन मागण्या संपू देत नाही त्याच्यामध्ये. त्यांची मागणी अशी वकील नेमत आता त्या पद्धतीने त्यांची वकील नेमणूक झालेली आहे. सदरील प्रकरण हे फास्ट ट्रॅकवर चालवा असं म्हणणं आहे, तर ते म्हणतो सरकारनं ते एक करावं, आम्ही फास्ट ट्रॅकसाठी शिफारस करू. म्हणजे HP साहेब असतात, कलेक्टरनी या दोघांनी शिफारस केली तर ते आम्ही तिथं पण लोकप्रतिनिधी या नात्यानं CM साहेबाला पण विनंती करू, गृह नाते गृह खाते त्यांच्याकडे असल्यामुळे ते आपण फास्ट ट्रॅकवर चालवते. पण याच्यामध्ये आणखी मेन मुद्दा असा आहे की जो वाशीला जी घटना घडली, वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये इथून आरोपी नीट वाशीलाच कसे गेले? सर्वात महत्त्व संशय गोष्टी कुठल्या कुठल्या गोष्टीचा येतात बघा. ही घटना ज्यांचे किडनॅपिंग झालं सकाळी 9ला, 3ला, 3 वाजून काही मिनिटाला समजा, 6ला डेड बॉडी सापडते, पोलीसला सापडते डायरेक्ट त्याच स्पॉटला. म्हणजे एवढे लोक गाव तपासायला फिरतंय, हुडकत आहे त्याला की कुठं सापडतोय का हा, तिथं कुठंच बॉडी सापडणार तर माणूस सापडणार. आणि पोलीसलाच कशी सापडली? तो PSI पोलीसच तिथं PI तो पाटील नावाचा, तोच कसा घटनास्थळाला आला? म्हणजे त्याला डायरेक्ट माहीत झालं. म्हणजे आणि शेवटच्या हे 3 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत ह्याचे जवळजवळ धनंजयनं मला वाटतं 30-40 कॉल केलेले की 10 मिनिटात तुम्हाला आता येतोय तुमच्या घरी या. मग तसंच ती तिकडे आईला बोलवलं, ती घराला सगळ्यांना बोलवलं. म्हणजे किती, म्हणजे तुम्ही पार त्याचा मर्डर होईपर्यंत आणि लाईव्ह बघत होते असं कळतंय. मग जर कुणी लाईव्ह बघत होते काय कसं मारायले, किती वाईट पद्धतीनं मारलंय. म्हणजे ही अंगावर शहारे येते किंवा प्रत्येक वेळेस लोकांना मनाला पीळ पडायसारखा हा विषय घडतोय. तर या प्रकरणामध्ये आपण सुद्धा सगळ्यांनी बघा, तुम्ही सर्व मीडियाने सुद्धा लावून धरले, लोकप्रतिनिधी सगळ्या लावून धरले, कुटुंब आहे, गाव आहे, सगळ्यांनी केलं. तरी पण माझं मायबाप शासनाला म्हणणं आहे की ती जी वाशीचा जो PI आहे त्याच्या तिथून पळालेले मी तिला तुमच्याच वाहिन्यावर बघितलं की हे झालं, मग तू कसा पळात आहे, कसा गेला आहे, काय केलं आहे. मग ही वाहिन्याला त्याचे कॅशेट मिळती आणि पोलीसला मिळत नाही. पोलीस सांगत आहेत की नाही आमच्या समोरून असे गेले नाही त्या, तुम्ही पोलीस माग आहेत आणि तुमच्यासमोर, म्हणजे याचा अर्थ यांनी यांना पळून जायला मदत केली. तिथून पुढं सुद्धा किती जणांनी मदत केली, ठीक आहे, पोलिसनी तर तिथं केली, तिथून पुढं कोणी एक डॉक्टर मदत केली, यायला होतं, काय केलं, त्याला एक नोटीस दिली. बघा, एक आपल्या बीड जिल्ह्यातलाच धारूरचा एक प्रकार आहे, जिम्मेदारीने सांगतो की एक काहीतरी मागं झालं, 307 झाली. 307 केलेल्या मुलाला एका एका दुसऱ्या मुलाला, आता नावं नाही मला सांगता यायचे, गायकवाड नावाचं काहीतरी ऐकून त्यांनी नेऊन सोडलं दुसरीकडे, तर तो आता 7 महिने झाला मध्ये आहे. मग हा तर आमचा 302चा म्हणजे काय जे आता 303 काय 103 वगैरे नवीन माणूस राहिला, हे जे हा एवढे मारेकरी, या मारेकरीला 2-2 महिने लांब पळून जायला पैसे दिले जातात, गाडी दिली जाते, बाहेरून सपोर्ट केला जातोय आणि अशा म्हणता फक्त तुम्ही.
आणि जे लोक की त्यांनी आता यांची मागणी दुसरी काय होती की आणखी ह्याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये असेल, जेलमध्ये असेल, VIP treatment मिळते. आता काल पण बघितलं की तुम्ही सर्वांनी आम्ही बघितलं की कुठलं तरी एक आम्हाला कसला आजार आहे म्हणायचं की एक माणूस सोबत द्या. आता सर्व जनरल सगळ्या कैद्याला देणार तुम्ही, म्हणजे आमचा माणूस मारताय आणि तुम्ही सरळ सरळ हे करताय. ही सुद्धा म्हणजे कुटुंबाची मागणी की ह्या सर्व लोकांना, ज्या ज्या लोकांनी 6 तारखेला घटना घडताना मधी जी होते, बाहेर जी काही उभी होते, बाहेर असणारी ही कंपनी आणखी ज्यांनी काही ती रगी पुरविल्या, ज्यांनी गाड्या पुरविल्या, ज्यांनी पैसे पुरविले, असे ही सगळे लोक आहेत. तर या लोकांना सुद्धा त्याच्यात सहआरोपी केलं पाहिजे. तुम्ही सहआरोपीकरण जर नसेल तर तुम्ही काढा ना. सर समजा त्याचा नाही दिसला तुम्हाला, तुमच्या तपासामध्ये ही दिसला नाही तर तो काढायचा अधिकार आहे ना. असे किती प्रकरण आहेत की जी परत पुन्हा की सुटलेत. तर तुम्ही आज आमचं म्हणणं आहे की ह्यांनी केलंय आणि ह्यांचा याला सपोर्ट आहे की ते सिद्ध झालंय ना, तुमच्या वाहिनीनेच दाखवलंय की हे जे लोक आहेत, हे लोक रगी घेताना तिथं जाताना दिसलेत का नाही? मग त्यांना कसं आरोपी करत नाहीत? गाडीत CIDला काय पिक्चरची स्टोरी त्या गाडी मालकाने सांगितली, इथंही येतो तिकडे येतो, कुणी आलं तरी बघायला राहतो, सगळ्या कॅमेऱ्यात येतो. जे आम्ही आलो त्यावेळेस होता, पवारसाहेब आले त्यावेळेस होता, दुसरे पवारसाहेब आले त्यावेळेस होता. आणखी म्हणजे इथं काय चाललंय याच्यावर वाच ठेवायला माणूस ठेवले का आमच्यावर? म्हणजे आमच्या लोकांना भीती त्याचीच वाटते ना की याच्यामुळेच घाबरलेले किंवा भयभीत कुटुंब आहे. आणि आपली हे पण कसं होतं की मुलगी पण त्या दिवशी बोलताना कसं तिच्या किती विचाराची ही केली पाहिजे, कौतुक केलं पाहिजे की बोलताना सुद्धा सांगते की आज हे तुम्ही 7 पकडले, 8 पकडले, ह्याचा मास्टर माइंड पकडला पाहिजे, खरं आहे ना? मग हे त्या लेकराला कळतंय, तुम्हाला मला पोलीसला आणि सरकारला कळत नाही. मग ह्या सुद्धा प्रकार आहे. त्याच्यामुळे या 5-7 मागण्यावर आमच्या मागण्या आहेत की आम्ही एक त्याला लेखी रायटिंगमध्ये SPने आता मागितलं, मी आता SPशी बोललो, तर त्यांना रायटिंगमध्ये आम्ही कुटुंबाच्या वतीनं, धनंजयच्या वतीनं हे असं देणार आहोत. आणि त्याच्यावर त्याचे पॉईंट टू पॉईंट त्यांच्याकडून त्याची चौकशी करणार आहे, त्यांच्याकडून लिहून घेणार आहे. त्यांचे झाल्याच्या नंतर आम्ही पुढचा विचार बघू. त्यांना एक 2-2:30 वाजताचा टाईम देतोय आता आम्ही, 2-2:30 वाजेपर्यंत येतील परत. मी पण 2-2:30 वाजेपर्यंत परत येणार आहे जाऊन ते आल्याच्या नंतर, म्हणजे 2 ते 2:30चा टाईम देऊन त्यांना बोलवतो. 2:30 वाजताचा टाईम देऊन तोपर्यंत हे पण निवेदन तयार करतील आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे निर्णय काय घ्यायचा ते सगळ्यांची चर्चा करून बघू.
ती जी आहे ती नवीन तक्रारच म्हणायची का?
हो, तक्रार म्हणायचं म्हणजे हे बघा, आज आम्ही जे सगळं मागतोय, जे बोलतोय त्याच्याप्रमाणे कारवाई केली पाहिजे. पण SPचं असं म्हणणं की लिखित आहे, तर आम्ही लिखित देऊ. लिखित द्यायला तर काय, मी मला माझ्या पत्रावर मला तरी देतो, हे ते कुटुंब म्हणून कुटुंब द्यायला. अहो जे बोलतो वाहिन्यासमोर बोलतो, समोर बोलतो, जे बोलतो ते लिखित द्यायला काय, त्या लिखित पाहिजे. ते तक्रार लिखित तक्रार म्हणून ही तक्रार दिलेलीच आहे, ऑलरेडी दिली, पण त्यांनी त्याचे ग्राह्य धरत नाहीत. आता ते म्हणते SIDकडे एक वेळा गेला, CIDकडे एक वेळा गेला, माझ्याकडे काय, ज्याचे त्याचं कार्यक्षेत्र वाटून घेऊन आम्हाला खेळवल्यासारखं होतं, म्हणून भयभीत कुटुंब होतं, बाकी दुसरं काही नाही. जर कुटुंबाला वाटलं की नाही न्याय मिळतो, हीच जी आज ऑर्डर काढली उज्ज्वल निकमांची, तीच जर एक 15 दिवसापूर्वी काढली असती तर.
बाप्पा, तोच नाही की सुरुवातीला रस्ता रोको करावा लागतो 2 दिवस, त्याच्यानंतर पहिला गुन्हा दाखल होतो. पाण्याच्या टाकीवर चढून म्हणजे स्वतः देशमुख कुटुंबियातले सदस्य आंदोलन करतात, जलसमाधी आंदोलन गावकरी करतात आणि ज्यावेळी आंदोलन होतं त्या काहीतरी पुढची प्रक्रिया होते. या संदर्भात सुद्धा हेच करत आहे की स्वतः देशमुख कुटुंबियांना आंदोलन, अन्नत्याग आंदोलन करावं लागतं, नंतर सरकारकडनं सरकारी वकिलाची नियुक्ती होते.
मग आमचं तेच म्हणणं आहे ना की आम्ही ज्या मागण्या मागतो, आम्ही कुठली ॲड केली का मागणी? ही कुटुंब म्हणतोय, गाव म्हणतोय, आम्ही सगळे म्हणतोय. मग या सिक्वेन्सप्रमाणे आज एक शेवटचा चान्स त्यांना एक लेखी देऊ आणि त्याच्यावर त्यांचं रायटिंगमध्ये घेऊ. मग CIDचं पण असेल किंवा यांचं सगळ्याचं काय चाललंय काही कळत नाही. आणि असं थोडं एवढा मोठा विषय झाल्याच्या लपून ठेवायसारखं काय, त्याचे सुद्धा काय SIDनं लपून ठेवायसारखं काय, त्यांनी सांगितलं पाहिजे. ते तर कुठं तोंडच दाखवत नाही. मग आता कसं होतं की काय आता आमच्याबरोबरही सरकारमधली काही मंडळी आहे ही लढा लढायला, त्याच्यामुळे आम्ही काहीच बोललो की सरकारवर बोललो तर असा अर्थ होऊ नये, म्हणजे विनाकारण त्यांना काही होऊ नये याचं पण सरकारचंच काम आहे ना. हा गृह खातं सुद्धा मुख्यमंत्र्याकडे स्वतःकडे आहे. मग मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा ह्या विषय प्रकरणामध्ये जर असं करायची वेळ आली तर खऱ्या अर्थानं न्याय होईल आज तरी. मग तुम्ही न्याय द्यायचे म्हणतात, अटक करा म्हणतात, तर तुम्ही जे ते मग प्रत्येक वेळेस आम्हाला आंदोलन केल्याशिवाय काही मिळत नाही. म्हणजे जे हक्क आहे ती हक्क घ्यायसाठी सुद्धा आंदोलनच करावं लागते. मग कुटुंबावर काय म्हणजे काय वाटत असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा म्हणलं पाहिजे की स्वतःवर आल्यावर कसं वाटेल ही बघितलं पाहिजे स्वतः त्यांनी. ही माझं कुटुंब आहे म्हणणं, कुटुंब तुम्हाला भेटायला येतंय तर मग ते कुटुंबाला शब्द देत आहे आणि मग असं का होतं हे सुद्धा.
बाप्पा जितेंद्र आव्हाड म्हणाले होते एकदा की एवढं मोठं प्रकरण झालं, त्यानंतर माध्यमामध्ये मागच्या 2.5-3 महिन्यापासून या सगळ्या बातम्या चालू आहेत, पण एकदा सुद्धा दुर्मिळ वेळी पोलीस, SIT अथवा CID याचे अधिकारी समोर आलेले नाही आहेत. घटनेसंदर्भातले अनेक प्रश्न आहेत जे खरं तर माध्यमांनीच स्वतः शोधून काढले, पण पोलीस त्यांच्या कशा प्रकारे तपास करतायत याची माहिती माध्यमाला दिली जात नाही. आणखी तुम्हाला असं वाटतं का ती दिली तर बऱ्याच यातल्या गोष्टी क्लिअर होतील?
नाही बघा, मी स्वतः आता हा विषय आजचा संपू देत, त्याच्या 10 तारखेपर्यंत त्याचा विषय आम्हाला नाही की मी स्वतः सुद्धा ह्या विषयात बोलणार आहे. मी मागे आलो त्या दिवशी पण बोललो, मी CIDला पण मी गेलो नाही आणखी, कारण ह्या आंदोलनाचं यांना बसू नका म्हणत होतो, मी थोडं बाहेर गेल्यामुळं थोडा लांबला विषय की CIDच्या आणि SITच्या सर्व प्रमुखांना मी पण भेटणार आहे. आणि तुम्ही डिक्लेअर करा, वाहिनीसमोर येऊन सांगा ना तुम्ही काय केलंय सांगा, काय करणार आहेत सांगू नका, जेवढं केलंय तेवढं डिक्लेअर करा ना. जी तुमचा तपासाचा भाग तुम्हाला गोपनीय ठेवायचा तो नका सांगू, पण जे काय केलं आता ह्या मागण्या जेवढ्या आहेत आमच्या, ह्या मागण्या SID CIDला पण यांनी दिल्या जाऊन स्वतः 10 चक्रा मारल्यात. SID ऑफिसमध्ये सुद्धा तर गेला दबाव दिला जातोय, मग असं कसं होईल? आणि ते खुलेआम फिरतायत माणसं, आणि मग मोकोको लावणार, आणि कुणाला लावणार? जे गुंड प्रवृत्तीचे आणखी बोंबलत फिरतायत ते तर 100 त्यांच्या त्यांना करा ना ॲड. त्यांना जर मोकोकामध्ये केलं तर खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांना न्याय द्यायचा आहे असं आम्हाला वाटेल. म्हणजे मला राजकीय इथं बोलायचं नाही आहे, राजकारण याच्यात आणत नाही म्हणून मी शांत आहे. एक दे कुठल्या तरी स्टेजला येऊ द्या, मग त्या विषयावर येऊ.
बाप्पा, घटनेला आज जवळपास 78 दिवस पूर्ण झालेले आहेत. कृष्णा अंधारे अद्यापपर्यंत फरार आहे. गृह खात्याचा आणि पोलीस खात्याचा अपयश म्हणावं लागेल का?
आता उघडच ना, म्हणा मी म्हणण्याचीच काय गरज आहे. पोलीस खात्याला आता माणूस सापडत नाही, 78 दिवस झालं म्हणजे याचा अर्थ कोणाचा अपेक्षा? आमचं थोडं पोलीस खात्याचंच आहे ना. पण यांना पळवून लावलंय का, पळून गेलाय का, कुठं गेलाय का, काय गेलाय का, यांना कुणी कुणी काय काय केलंय. आता कुणीतरी म्हणतं इथं होता, मला परवा एक फोन आलेला होता माझ्याकडं पण, मी जसा आला तसा SPना सांगितलं की हा आरोपी संभाजीनगरमध्ये आहे. म्हणजे माझ्याकडे आलेला माहिती जी होती ती मी लगेच SPना सांगितली. मग त्याच्यानंतर मी टेक केअर म्हणलं, मग ते आता काय करतो परत पुन्हा काय ॲक्शन घेतो, नोंद घेतले, नोटेड केले म्हणलं, मग त्याच्या SPने आतापर्यंत सांगितलं नाही. म्हणजे खऱ्याच बातम्या येतात असं नाही, पण जी आपल्याकडे आलेली बातमी तेवढीच की पासवून तर झाली पाहिजे.
मग सुप्रियाताई आल्या होत्या त्यावेळेस तुम्ही मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली होती आणि दोघं जण भेटणार, तो वेळ भेटला का आणि काय झालं त्याला?
मग नाही, मुख्यमंत्र्यांची वेळ अद्याप पण मिळालेली नाही, म्हणजे आणखी तर काही मला नाही. आता मी 28 तारखेला मिळाला प्रयत्न कर मिळेल.
बी टीमवरती कारवाई करावी अशी मागणी होती. बालाजी तांदळे असेल, आणखी काही मंडळी असतील, मात्र त्याची कारवाई होताना पाहायला मिळत नाही आणि धनंजय देशमुख वारंवार मागणी करतायत.
अहो मी आता ते सुरुवातीला तेच बोललो ना, ह्या ज्या टीमनी रिपोर्ट केला आहे मग त्याचे आता प्रत्येकाचे नाव काही 1-2 नाहीत ना, 100 नाव आहेत असे की जे जिथं कमीत कमी आता पहिल्याच व्हिडिओमध्ये 29 तारखेच्या ज्या हॉटेलला ते रजिस्टर आला त्या दिवशीची व्हिडिओमध्ये दिसतेत तेवढे 5 तर अगोदर अटक करा. वाल्मिक कराड बरोबर हे जे दिसतात ना 5 जण, त्यांना तर अटक करा ना. आणि मग कोणतरी म्हणतंय ही नाव घ्या ते नाव, आम्ही नावं घ्यायचं तर आम्ही नावं घेऊन काय करायला, करण्याच गेलात ना काही, त्यांना तर VIP treatment आहे. आता एखादा जेलमध्ये जर गेला तर राहतं का त्याचा हातात दोरात रे, इथं कंडे तसेच पुढे तशाच, कोणचं काय झालं, कोण म्हणतं कोणाला हे आजार झाला, कोणाला ते आजार झाला, मग आजाराची सहानुभूती नको. आमचं किती दुःख झालं ते बघा ना, ह्याचं नाही काही.
पप्पा, यापूर्वी जे मोर्चे झाले, वेगवेगळ्या रस्त्यांवरची आंदोलनं झाली, त्यावेळेस सुरेश धस तुमच्या बरोबर होते. कालपासून आंदोलन सुरू आहे, तुम्ही भेट दिली मात्र त्यांनी आले नाहीत. त्या भेटीनंतर काय थोडं अंतर पडलंय?
नाही काय नाही सांगता यायचं, पण येतील ना ती बी, ते काय आणि ती काय रणांगण सोडून जातील असं नाही वाटत मला.
तुमच्या संपर्कात आहेत का नाही?
नाही, माझा नाही संपर्क, ती विरोधी पक्षाची आहे, तसा संपर्क राजकीय बी नाही, सामाजिक बी नाही, मैत्रीचा बी नाही.
या विषयात काही चर्चा होती का?
नाही नाही, मीच बाहेर होतो 3 दिवस तर माझा संपर्क आहे. माझा संपर्क झाला तुम्हाला लगेच सांगतो संपर्क झाला, माझा कुणाचाही संपर्क झाला सांगतो मी तुम्हाला, काय अडचण नाही. मला चोरून जायचं नाही ना कुठं.
त्या भेटीवर नंतर तुमचं आता काय म्हणणं येतं की धस आणि मुंडे?
बघा, त्यांनी येऊन स्वतः खुलासा केला, गाववाल्यांनी त्याच्यावर बोलले, त्याच्यावर आता काय बोलले तो विषय त्याच्यावर बोलण्यासारखं माझ्याकडे काही नाही. आता त्यांनी स्वतः खुलासा केला, त्यांनी केला, बावनकुळेने केला. आता तो बघा, कुणी जरी काही केलं तरी आम्ही हा लढा शेवटपर्यंत लढणार आहे ते तुम्हाला सांगितलं, आणि आम्ही लढणारच आहेत. आम्हाला ज्या ज्या गोष्टीचा सगळं वाटतंय ती गोष्ट आम्ही करून घेऊन न्याय आम्हाला कसा मिळेल या कुटुंबाला, त्याच्यासाठी आम्ही सर्वजण गावासहित सर्व लोक त्यांच्यासोबत आहेत, कुटुंबासोबत, आणि मी पण खासदार म्हणून यांच्यासोबत आहे. शेवटपर्यंत आम्ही लढणार आहेत. एवढ्यावर आम्ही समजा एक कसं होतं, एखादी घटना कुठे एखादा माणूस एखादा इकडे इकडे झाला तरी लढ्यातली माणसं आणखी भरपूर आहेत, दिल्लीपर्यंत याचा लढा.
सगळ्या क्षेत्र आयोगला, मानव अधिकाराला, सगळ्यांना मी आता परवा जाऊन सुद्धा आणखी ती मुख्यमंत्र्याची वेळ नाही मिळाली मला, पण राष्ट्रीय मानव अधिकाराची वेळ मिळाली मला, त्याची आणखी पत्रव्यवहार सुरू केले मी. आता काल SPला पत्र आले.
कधी भेटणार आहे?
परवा.
दिल्लीला जाऊन
परवा.
बाबा, मग साधारणतः किती वाजता तुम्ही परत येऊन चर्चा होईल?
एक 2:30 वाजता, 2:30 वाजता.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. 2:30चा देऊ त्यांना. हो, येतो 2:30.
तयार करतो, तयार करून लगेच करून.
हं? दुसरं. लगेच तयार करा, पॉईंट टू पॉईंटच लिहून घेऊ, पॉईंट बरोबर तेच लिहून घेऊ. ते तयार झालेले कागद जे आहे ना, मला व्हॉट्सअपला पाठव, मी लगेच त्याला पाठवतो. तिथून येतानाच त्याला लिहून आणतो. ठीक. हां सर, बस बस मागे.
पुढे.